आणि हाच आनंद सोशल मीडियावरती ऑनलाईन सुद्धा व्यक्त व्हायला सुरुवात झाली. भुजबळ यांना जामीन मंजूर झाल्यानंतर त्यांच्या कार्यकर्त्यांनी, समर्थकांनी सोशल मीडियावर आपल्या भावना मोकळ्या केल्या. पाहूयात याबद्दल आपल्याला अधिक सांगतात आपले प्रतिनिधी नितीन भालेराव.
आपण पाहतो आहोत की सोशल मीडियात वेगवेगळे ग्रुप्स आहेत आणि वेगवेगळ्या ग्रुप्सवर आता भुजबळांच्या सुटकेचा आनंद व्यक्त करायला सुरुवात झालेली आहे.
हो.
आता हा वाढदिवस शेतकरी पुत्राचा नावाचा एक ग्रुप आहे ज्याच्यावर लगेच तिसऱ्या चौथ्या मिनिटाला लगेच ही क्लिप आपल्याला दिसते की अखेर न्याय मिळाला, महाराष्ट्राचा ढाण्या विकास पुरुष येवल्याचे भाग्यविधाते यांना जामीन मंजूर. जे हे वेगवेगळ्या प्रकारचे इवन आपण पाहतो ते पहा या ठिकाणी व्हिडिओसुद्धा लोकांनी पोस्ट करायला सुरुवात केलेली आहे वेगवेगळ्या याच्यात की कशा पद्धतीने ते स्वागत केलं जात आहे. त्यानंतर हे पहा या प्रत्येक प्रत्येक ठिकाणी छगन भुजबळ यांना जामीन मंजूर, फटाक्यांची आतषबाजी, प्रत्येक ठिकाणी आपल्याला केवळ हेच दिसून येत आहे. प्रत्येक ग्रुपवर, प्रत्येक साईटवर भुजबळ समर्थक आणि भुजबळांचं जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या जल्लोषाचे व्हिज्युअल्स हे वेगवेगळ्या ठिकाणी येताना दिसत आहेत. मी आपल्याला अजून दाखवतो. हे पहा या ठिकाणी त्याच्यावर प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. भुजबळ साहेबांची सव्वीस महिन्यानंतर सुटका झाली, त्यांचं स्वागत करायला ट्रकभर पेढे आणि ट्रकभर फटाके मागवले आहेत. एकूणच आपण पाहतो आहोत की हा जो सोशल मीडियावरचा जो उत्साह आहे, हा जो उत्साह आहे हा प्रत्यक्षात परावर्तित होताना आपल्याला दिसतोय. म्हणजे भुजबळांचे जे कार्यकर्ते आहेत ते कार्यकर्ते सुद्धा प्रचंड उत्साहात दिसत आहेत, कारण सव्वीस महिन्याचा कालावधी प्रसन्न छोटा नसतो आणि या समर्थकांनी जवळजवळ आशा सोडली होती की बा येत्या काही दिवसामध्ये भुजबळ बाहेर येतील अशी आशा जवळजवळ सोडली होती आणि सव्वीस महिन्यांनी अचानक भुजबळ बाहेर येणार असल्याची ज्यावेळेला बातमी आली त्यावेळेला आपण पाहतो आहोत की त्यांचा जो उत्साह आहे तो मात्र ओसंडून वाहतोय. पहा हे आपलेच दृश्य आहेत, आपल्याच चॅनलच्या स्टील फ्रेम त्यांनी करून वेगवेगळ्या ग्रुपवर टाकलेल्या दिसत आहेत. आपलेच नाशिकचे प्रतिनिधी मुकुंद कुलकर्णी लोकांशी गप्पा मारताना, चर्चा करताना दिसत आहेत. हे पहा हे सगळे सगळे मेसेजेस जे आहेत हे सगळे भुजबळांच्या जामीन ही पहा ही सुद्धा एबीपी माझाचीच क्लिप आहे. म्हणजे या सगळ्या घटनेला सुद्धा लोकांना एबीपी माझा हा किती विश्वासार्ह वाटतो हे पहा, हेच पुन्हा आपण पाहतो आहोत. नाशिकमध्ये किती मोठ्या प्रमाणात भुजबळ समर्थकांचा उत्साह आहे हे आपल्याला दिसून येत आहे. अजून मी तुम्हाला एक क्लिप दाखवतो की किती कशा पद्धतीने हा उत्साह साजरा केल्याचं दाखवलं जात आहे. या ठिकाणी एक सेकंद. अतिशय एकूणच म्हणजे नाशिकमधल्या सगळ्या सोशल मीडियावर अनेकांचा विश्वास बसत नाही आहे. अनेक जण एक दुसरीकडे कन्फर्म करतायत, वेगवेगळ्या ग्रुप्सवर कन्फर्म करतायत की खरंच असं काही झालंय का, खरंच भुजबळांना जामीन मंजूर झालाय का, ही अफवा तर नाही ना, हे हे आपण पाहतोय. भुजबळांचे फोटो हे वेगवेगळ्या पद्धतीचे आता फिरायला सुरुवात झालेली आहे. वेगवेगळे ग्रुप्स म्हणजे हजारो ग्रुप्स नाशिकमधले आहेत आणि प्रत्येक ठिकाणी जे आहेत त्या भुजबळांच्याच बातम्या आपल्याला प्रत्येक ग्रुपवर या दिसत आहेत. प्रसन्न, या सोशल मीडियाची ताकद आपण पाहतो.
हो
एक बातमी आपण म्हणतो क्षणात जगभरात जाते, तशी भुजबळांना जामीन मिळाल्याची बातमी आल्याच्या दुसऱ्या मिनिटापासून सोशल मीडियावर.
खरं हो नितीन, खरंच स्वाभाविक आहे. गेल्या दोन वर्षात सोशल मीडियावरती याचेच विनोदही पाहायला मिळाले होते, मात्र आता भुजबळ समर्थकांचा उत्साही जल्लोषही पाहायला मिळाला. धन्यवाद नितीन, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.